कोंबडीची चोच असते अशी, कोंबडी अशी चोच ना खाणार, तर तिच्या याच्यामध्ये
हां हां
डिपार्टमेंटचा असन कोणी तर ते ना पहा कोंबड्याचं वर्ष ते दहा वर्षाचं
हां हां
काही लोकांना हेच कळत नाही की त्याला वाटतं कोंबडी दिवसातून अंडे किती देते, दोन देते का चार देते.
अजून नाही करणार.
एक कोंबडी एकदम दिसासाठी नका करू.
हां
कुक्कुटपालन आहे का दिसासाठी, म्हणजे एकदम फ्रेश दिसलं पाहिजे, एकदम आपल्याला हाय क्लास दिसलं पाहिजे.
हां. नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आहोत जालना जिल्ह्यामध्ये खनीपुरी गाव, तालुका जालना, जिल्हा जालना. तर मित्रांनो, सध्या आपण एका गावरान कुक्कुट फा पालनचं जे फार्म आहे त्या फार्मवरती आहोत. तुम्ही जर पाहितलं पाठीमागं तुम्हाला गावरान कोंबड्याचं फार्म दिसतंय. तर मित्रांनो, सध्या जो शेतकरी वर्ग आहे गावरान कुक्कुटपालनाकडे जास्त प्रमाणात वळत आहे. तर मित्रांनो, अशाच आपण एका तरुणाची यशोगाथा आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तब्बल तेरा वर्षाचं हे फार्म आहे, तेरा वर्षाचा एकदम अनुभव आहे. हे जे आपले मित्र आहेत तर त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तर चला मित्रांनो, पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार सर.
नमस्कार
तर प्रथमतः आपले जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना आपला परिचय द्या.
सर, मी प्रभुराम गाडे, गाव खनेपुरी, तालुका जिल्हा जालना.
तर सर, आम्हाला सांगा की तुमचं हे जे फार्म आहे तर किती वर्षापासून तुम्ही सुरुवात केलेली आहे?
याला आता तेरा चौदा वर्षे होतील. पहिल्यांदा मी छोट्या खाणी त्याची सुरुवात केली होती. ही दोन कोंबडी आणि एक कोंबडा पहिल्या सूट आणलं होतं मी. त्याच्यानंतर पाच सहा वर्षे त्याची वाढ नाही केली. त्याचे फक्त घरगुती उपयोगासाठी अंडे वगैरे असं त्याचे ते खाल्ले. नंतर असं लक्षात आलं की मागणी वाढलेली आहे आणि शेतामध्ये सुविधा सुविधा आहे, तर त्याच्यामुळे मी तिथलच्या घरच्या त्या दोन चार कोंबड्या आणल्या आणि तिथून याची वाढ होत गेली तर याच्या बाराशे पंधराशेच्या वरती कोंबड्या गेल्या होत्या.
हां
तर तसंच चालू आहे खरेदी. त्याच्यामुळं दूरदर्शननं दखल घेतली, ॲग्रोवननं दखल दखल घेतली आणि बरेच असे व्हिडिओ याच्यामुळं मार्केटिंग वाढली. तर कोंबड्याची विक्री पण करतो मी, अंडे पण विकतो. जास्तीत जास्त अंडे विकण्यावर त्याचा कल आहे, माझा कल आहे. तर आता सध्याला चारशेच्या आसपास पक्षी अवेलेबल आहे आणि याची यालासुद्धा गिराईक आहे. फक्त आता याच्यात म्हणजे लोकांच्या गरजानुसार आपण देत चालतो त्याला.
सर, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे समजा आत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये जे तरुण आहेत, भरपूर व्यवसाय आहेत. समजा कुक्कुटपालन जसा व्यवसाय आहे तसंच गायपालन आहे, शेळीपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, भरपूर व्यवसाय आहेत.
हां हां.
तुम्ही गावरान कुक्कुटपालनाकडेच का वळालात नेमकं?
आता गाय पालन केलं तर चारा वगैरे त्याला टाकणं लागतो, म्हणजे कोरड्या चाऱ्यावर आहे का शेळीपालन गायपालन जास्तीत जास्त जमत नाही. त्यासाठी आपल्याला एक दोन एकर तरी शेत ठेवणं लागतं चाऱ्यासाठी. आणि जरा म्हणजे जड काम असल्यासारखं आहे ते.
हां
चारा कापणं, चारा आणणं, परत धारा काढणं, हे ते म्हणजे असं किचकट, असं किचकट नाही पण जरा हार्ड वाटतं. आणि कोंबड्याचं कसं आहे थोडं किचकट आहे, पण याला आपण जास्तीत जास्त नव्वद टक्के सुका चारा आपल्याला उप उपलब्ध होतो, धान्य वगैरे असतं. आणि दहा पाच टक्के यायलासुद्धा हिरवा चारा लागतो, पण हिरवा चारा आपण कदाचित काही काही वेळेस घास वगैरे मेथी घास आपण जुडीच्या स्वरूपात किंवा असं काही भाजीपाला स्वस्त असला, आता पत्तागोबी तर तुम्हाला माहिती आहे आठ दहा महिन्यापासून स्वस्त आहे, पाच रुपये किलो, चार रुपये किलो, पन्नास रुपयाला पण नाही.
हां
तसं आपण यायला असं हिरवं आणि ऐंशी नव्वद टक्के आपला वाळा चारा हे सहज उपलब्ध होतो. आणि याला म्हणजे ती जास्त असं पाहायची जास्त गरज नाही राहत दिवसभर.
बरं.
आणि गाईचं कसं आहे, वा वासरं सोडणं, पिल्ले हे करणं, दूध काढणं, काही भाकड गाई राहत्या, काही असं म्हणजे शेळीपालन वगैरे म्हणजे ते ते पण व्यवसाय चांगलेच आहे, कोणता पण व्यवसाय चांगलाच आहे केला तर.
हां हां पण तुम्हाला हा पोर्टेबल वाटला?
फक्त मला वेळेच्या वेळेमुळं हा व्यवसाय चांगला वाटला, कारण की सकाळी एक दीड तास लक्ष द्यायचं आणि संध्याकाळी एक दीड तास लक्ष द्यायचं, कारण दिवसभर कोंबड्या सोडलेल्या असत्या, काही असं बांधाचं वगैरे काम नाही राहत त्याला काही.
हं. हं, हं.
संध्याकाळी चारा पाणी करायचं, अंडे काढायचे आणि तसे ते अंडे दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशीसुद्धा इथून जागेवरून विक्री होती.
हं. हं.
आणि सकाळी काय कोंबड्या ऑटोमॅटिक आतमध्ये जात्या, गेट खोलला की कोंबड्या बाहेर येत्या, चारा पाणी करायचं झालं. तसंच आहे फक्त, एवढा शेड्यूल आहे फक्त.
बरं, आपल्याकडं अंड्याला कशी मागणी, अंड कितीला विक्री करता आपण?
अंड पंधरा रुपयाला गावरान अंड. आता बीड बीड नगर भागात अंड्याचा दर कमी आहे गावरानचा, पण त्या गा सहसा पाहता त्या गावरानमध्ये मिक्स क्रॉस झालेला आहे बऱ्याच कावेरी, वनराज, गिरिराज त्या भागात हे, तर त्याच्यामुळे तिकडे दर तसा आहे आठ दहा रुपये.
हं, हं.
पण आमचे जालना, बुलढाणा, परभणी ह्या साईडचा जे भाग आहे इकडं आधीच जनावराचं प्रमाण पण कमी आहे आणि अंड्याला दर म्हणजे पंधरा रुपये. पंधरा रुपये दर हा सहा सात वर्षापासून पंधरा रुपये दर आहे. त्याच्यामध्ये हिवाळ्याच्या दिवसात काही काही ना वीस रुपयापर्यंत पण अंडे विकले, पण मी सहसा पंधरा रुपयाला अंडं देतो आपल्या हिवाळ्या म्हणजे फक्त उन्हाळा सोड उन्हाळा उन्हाळा सोडून पंधरा रुपये आणि उन्हाळ्याच्या दिवसात चौदा रुपयानं अंडं, एक रुपया कमी करतो फक्त.
फक्त एक रुपया कमी करा. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुठलाही व्यवसाय करायचं म्हणलं तर त्याला आर्थिक नियोजन असतं.
हां
तर तुम्ही हे जे शेड बनवलं आहे, हे शेडचं जुन्या पद्धतीने मला थोडंफार दिसतंय, साईडनी जाळी वगैरे, तर तुमचा हे जाग्याचा परिसर किती आहे आणि शेडला खर्च वगैरे किती आला आपला?
हां हां शेड अर्धवट जुना होता ह्यो, मी त्याला रिपेअर वगैरे केलं, जाळ्या वगैरे लावायच्या. भावानं आधी व्यवसाय चालू केला होता, ते लॉसमध्ये आले होते व्यवसायात, तर ते सोडून गेले. मी त्याला रिपेअर वगैरे केलं आणि दहा गुंठ्याला
कशाचा व्यवसाय होता बाबा?
भावानं आधी ते ब्रॉयलर कोंबड्या पाळल्या होत्या, पण ब्रॉय ब्रॉयलरमध्ये जरा श्रावण श्रावण महिना आला आणि म म्हणजे त्याचं ते पिल्ले मोठे करण्याचं तो काळ होता, तो जरा म्हणजे अशा सीझनमध्ये आला होता की त्यावेळेस लोक ते खात नाहीत.
खात नव्हते मांसाहार.
हां, तर तशामुळं ते सत्तर हजार रुपयाला नुकसानात नुकसान त्याला झालं होतं. त्याला वाटलं का अरे ह्या व्यवसायामध्ये काय असं खरं नाही. मग त्यानं ते शेड अर्धवट सोडलं आणि व्यवसाय सोडून दिला.
हां हां
मग हेच असंच घरच्या ज्या कोंबड्या मी सांगितलं ना तुम्हाला आधी की दोन कोंबड्या आणि एक कोंबडा, तर त्याचं ते मी काय केलं, ते आणल्या इथं आणि इथून त्याची वाढ करता करता त्या एवढ्यापर्यंत गेल्या त्या.
हां हां घरच्याच कोंबड्या होत्या. बर
म्हणजे त्याची आता गिनता म्हणजे त्यात कमी जास्त होतच चालतं, कारण पिल्ले निघले की वाढल्या, विक्री झाली कमी, पण असा अंदाजित आकडा तुम्हाला सांगू शकत नाही मी, चक्र चालूच आहे त्याचं.
हां हां कमी चक्र चालूच असतं. बरं. आपलं आता हे जे साईडला कंपाऊंड तुम्ही जाळी मारलेली किती किती
कंपाऊंड ते दहा गुंठेच्या कंपाऊंड आहे, त्याला पन्नास साठ हजार रुपये खर्च झाला होता बाहेरच्याला.
हां बर
कारण की शेड जर तुमचा कसा बी असला आतला, तुम्ही जर नॉर्मलसुद्धा जाळी वापरली, म्हणजे कबूतर जाळी सोडून ती चौकोनी जाळी असती, सस्त्यातलीसुद्धा जाळी वापरली तरी तुम्हाला चालतं.
हां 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 बर
हां, स्वस्तातला शेड करायचा आतला, फक्त जे बाहेरचं जे ग्राउंड आहे ते तुमचं मजबूत पाहिजे.
हां हां
कारण की त्याच्यातूनच शिरकाव आधी काय होणार, आधी बाहेरूनच शिरकाव होणार ना, मांजर, बोक्या, कुत्रा.
हां हां हां
आता माणसाचा तेवढा विषय, माणूस तर कुठं जाऊ शकतो, माणसाचा विषय सोडून द्यायचा.
हां हां बर
मांजर, बोक्या, कुत्रा आणि छोटे प्राणी स यायचा जर आपण बंदोबस्त केला, सहा सात फु फुटाची जाळी जर असली तर तुम्हाला सांगतो की नव्वद टक्के आपला संरक्षण झालं कोंबडीचं.
हां हां बर
आणि आपलं जे दहा टक्के आता त्याच्यातून कुत्रा येऊ शकत नाही, कोला येऊ शकत नाही, कदाचित आली तर मांजर येईन, आणि मांजर एवढी ताकदवान नाही राहत की ती ती आपली जी जाळी नॉर्मल जाळी तोडीन.
हां हं, हं. तोडीन. हां
तर त्याच्यामुळं तुम्ही कमीत कमी खर्चात शेड तयार करू शकता.
हं.
आणि शेड कमी खर्चात असला की आपलं उत्पन्न समजून घ्यायचं वाढल्यासारखंच असतं.
हां हां
कारण की शेडला दोन चार लाख रुपये घालायचे आणि कोंबड्या आणायच्या आणि मग अंडे करायचे आणि मग कधी काय करायचं, तसं नियोजन लागत नाही.
हं. हां
तर त्याच्यामुळं आतला शेड तुम्ही कसा करा, फक्त असा शेड करा की तिथं कोठा तुमचं ते शेड ओला नाही झाला पाहिजे.
हं. हं.
महत्त्वाचं म्हणजे ओला नाही झाला पाहिजे. तुम्ही ताडपत्र्या टाका, काही टाका त्याच्यावर, शेड ओला नाही झाला पाहिजे.
बर
कोंबडीला खाद्य सकस भेटलं पाहिजे, त्याच्यामध्ये पालेभाज्या, पाला, धान्य हे ते प्रोटीन, ते समतोल आहार आणि कोरडा शेर शेड आणि बाहेर तुम्हाला स्पेस आणि बा थोडीफार सावली, बस एवढं असलं की कोंबडी म्हणजे मराचं कारणच नाही.
हं.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे पाणी.
तुम्ही पाण्यामध्ये काही टाकलं बी नाही, औषधं वगैरे काही, फक्त पाणी असं वापरा की जगी जागीच नदी नाला आहे त्याचं दूषित पाणी आहे किंवा काही असं पाणी एकदा चेक करून घ्या की बाबा पाणी दूषित नसलं पाहिजे.
हं. हां. हं. हां.
कोंबडीला जर आणि बेंदाड वगैरे आणि बेंदाडी वगैरे होऊ द्यायची, जिथं आपण पाणी ठेवतो का तिथं घाण होऊ द्यायची.
आजार पाण्यातूनच होत सर. हां. बर.
जर तशी घाण जर नाही झाली तुम्हाला सांगतो की मर आजारच येत नाही.
हं. बर.
आता ह्या कोंबड्याला आमच्याकडं तेरा वर्षापासून मर आजार काय तर ह्या अजून आम्हाला माहीत नाही, कारण आमच्यात कोंबड्या तेरा वर्षापासून ठामपणे सांगतो की तेरा वर्षापासून यायला अंगावरच्या ज्या खुपा असत्या त्याचा आजार नाही, मर आजार नाही, नाशे थोडेफार नॉर्मल त्याच्या वयोमानात.
हं. माहीतच नाही. हां. बर. तर सर आम्हाला सांगा की काही कसं असतंय समजा खाद्याचं नियोजन तुमचं इथलं सकाळचं नियोजन कसं असतं, दिवसभराचा दिनक्रम कसा असतो तुमचा?
हां, सकाळी महत्त्वाचं म्हणजे कोंबड्या लवकर सोडायच्या.
हं.
कोंबड्या जर लवकर सोडल्या नाही तर त्या शेडमध्ये तुम घाण करणार, आणि कोंबड्या लवकर सोडल्या की त्या बाहेर येणार बाहेर.
हां. हां. हां.
आणि बाहेरचं असं असतं की बाहेर कोंबडी आल्याच्या नंतर फ्रेश पण होती लवकर, आणि आतमध्ये जर आपण लवकर सोडली नाही तर त्याचे भांडणं लागते आतमध्ये.
हां. हां. हां, हां. मग
बाहेर जशा सोडल्या की तशा ते फ्रेश होणार.
हां.
परत बाहेर त्याला टेम्परेचर कमी असल्यामुळं सकाळचं सकाळचं टेम्परेचर आणि संध्याकाळचं टेम्परेचर, आता उ हिवाळ्यात कधी पण ते धान्य खाणार, पण उन्हाळ्यामध्ये का सकाळी जास्तीत जास्त धान्य खाणार आणि संध्याकाळी जास्त धान्य खाणार, दुपारा ते कमी खाणार.
हां, हां. सकाळचं थंड असतं. हां. हां. बर.
तर आपण जेव्हा सोडतो सकाळी तर त्याला तांदूळ, गहू, बाजरं, ज्वारी हे असं टाकतो.
हां. हां. हां.
पण याच्यासोबत आपण त्याला सोयाबीन टाकतो.
बर.
सोयाबीन म्हणजे सोयाबीनला ते हे धान्य जास्त खात्या, सोयाबीन कमी खात्या.
बर.
पण सोयाबीनचं असं आहे की हे सात आठ दाणे जरी खाल्ले त्याने आणि सोयाबीनचे दोन तीन दाणे त्याच्यात घेतले सहज, बाबा त्याला वाटलं गाव ग गहू आहे आणि गिळला गेला, तर सोयाबीन मग त्याची त्वचा म्हणजे त्याचे वजन, त्याचे पंख, त्याचा म्हणजे सर्वच ग्रोथ होती.
हं. हं. हा उचलला समजा. हां. हां. हां.
सोयाबीनमध्ये प्रोटीन वगैरे जास्त प्रमाणात असतं.
बर.
आणि याच्या याच्याबरोबर आम्ही काय करतो, जर कोंबड्या अंडे थोड्या कमी द्यायला लागल्या तर सोयाबीन आणि जे आपलं स्टार्टर खाद्य असतं जे पिल्ल्याला वापरतो आपण, ते स्टार्टर खाद्य पतल्या म्हणजे सपाट भागात टाकतो आम्ही.
हां. हां, हां. हां, हां. बर.
म्हणजे आपण जर असं जर वाटी वगैरे घेतलं, काही जरी घेतलं, त्याच्यामध्ये धान्य टाकलं तर कोंबडीची चोच असते अशी, कोंबडी अशी चोच ना खाणार, तर तिच्या याच्यामध्ये बरंच धान्य जाणार चार पाच ग्रॅम, तर तशा दहा पंधराच कोंबड्या खाऊन घेणार, तर मग ते बाकीच्याला पुरणार नाही आणि आपल्यालासुद्धा खाद्य खर्च पुरणार नाही.
हां. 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 हां, हां. हां, हां. हां, हां. बर.
तर मग आपण पसरट याच्यावर ते खाद्य टाकायचं, म्हणजे कोंबड्या साऱ्याला कोंबडीला संधी भेटन आणि ते खाद्यसुद्धा कमी लागन आणि जेवढी गरज आहे तेवढी भागून जाईल, म्हणजे चोची त्याच्यात थोडं थोडं भाग येईल.
हां. हां. बर.
तर ते जर खाद्य जर आपण वापरलं, स्टार्टर, हां स्टार्टर, सोयाबीन, चुना वगैरे, तर तुम आणि पालेभाज्या.
हां हां
आता उन्हाळ्यात जरी आपल्याला वाटतं की पा पालेभाज्यांना कोंबडी पातळ संडास केली किंवा असं पाणीचे हे होऊ द्या त्याचं, कारण की ते नॅचरल आहे.
हां हां हां
शरीरात पाण्याची गरज लागती, भाजीपाला वगैरे त्याला,
म्हणजे उन्हाळ्यामध्ये भाजीपाला दिला पाहिजे.
भाजीपाला हे काय असेल तर ते दिलं पाहिजे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित राहिलं ते त्याच वेळेस त्याचा संडासचा प्रॉब्लेम म्हणजे आपलं वाटतं पतलं आहे केलं ना तर त्या उलट मोकळ्या झालेल्या असत्या.
हं. हां हां
एखाद्या वेळेस असं होतं की पिल्ले वगैरे असले तर त्याला ते संडास निघत नाही त्याची, ते चिटकून जाती, तर त्याला ते तसं प्रॉब्लेम येऊ शकतो इन्फेक्शन वगैरे.
हां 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 हं.
पण त्याचा जर आहार तुमचा स कसा असला त्या कोंबड्याचा तर तसा काही आजार होत नाही आणि खाद्य खर्च असा जास्त लागत नाही. कारण की जर जवळ उपलब्ध असेल तुमच्या सध्याला पात्ता गोबी आहे चार पाच रुपये किलो,
हं.
असं आहे, पालक वगैरे समजा तुमच्याकडं आहे, लसूण घास, मेथी घास असा आहे, मक्कासुद्धा खाते ते, मक्काचे असं तोडून तोडूनसुद्धा खात्या.
बरं. हं.
त्याला फक्त उन्हाळ्यात हिरवा चारा काहीतरी सोबत पाहिजे जोड.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा दिलाच पाहिजे.
आपल्याला आप आपल्याला कशी जेवणासोबत आपण नुसतं भाजी खाऊ शकत नाही, भाकर लागते सोबतीला, तसं त्याला ह्या चाऱ्यासोबत तो चारा लागतो.
भाजी भाकरी खाऊ शकतो. हां हां
प्लस उकांडा, काही शेळ्याच्या लेंड्या वगैरे असं काहीतरी असेल तर त्या त्याच्यातून सुद्धा त्याचं अन्न उपलब्ध करून घ्या.
लेंड्या वगैरे.
त्या लेंडी आणि शेण ह्या अशा गोष्टी की कोंबडीपेक्षा यायची सिस्टम थोडी लो आहे.
हां
आणि कोंबडीची सिस्टम अशी की कोंबडी कोंबडीनं जर पाल खाल्ली किंवा काही वस्तू जरी खाल्ली, विंचू खाल्ला, किडा खाल्ला, तर कोंबडीच्या विष्ठेतून सहसा त्याचे पार्ट निघणं शक्य होत नाही.
वीस पार.
म्हणजे असं आहे की इतकी उष्णता आहे त्याच्यामध्ये, इतकी पचन क्षमता आहे की त्यांना लेंडी जरी खाल्ली शेळीची त्याच्यातून सुद्धा ते त्याच्यातून चांगले घटक त्यातून शोषून घेऊ शकता.
हां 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 म्हणजे प्रत्येक घटकामधून काही ना काही कोंबडीला भेटतंय.
हां, शेणसुद्धा खाल्लं त्यांनी. कोंबडी काही वेळा जर तिला तिच्या असं मनात आलं की इथं माती मातीसुद्धा खाऊन कोंबडी त्यातून तिचं उपजीविका करू शकते, फक्त तिला पाण्याची जोड पाहिजे.
उपजीविका भागू शकते.
असं सुद्धा काही काही वेळेस असं लक्षात आलं की कोंबडी तिला क्षार वगैरे किंवा काहीतरी असं पडलं कमी, ती मातीसुद्धा खाऊ शकते, त्यातून ती जगू शकते.
हां, तर ते खाती समजा माती खाती. हां हां मातीमध्ये बी असतं.
असं सुद्धा आहे. आता काही आता तुम्हाला माहिती चित्र मोरं वगैरे हे आता यायला विशेष असं काही धान्य उन्हाळ्यात किंवा सापडत नाही किंवा हे होत नाही, पण त्याच्यात क्षमता अशा आहे.
हां हां. आता आपले जे नवीन शेतकरी नवीन कुक्कुटपालन करण्याच्या विचारामध्ये आहेत, समजा नवीन तरुण आहेत, त्यांना बी वाटतं की व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्याच्या नंतर आपण बी हा व्यवसाय करू शकतो बाबा, आपण करायला पाहिजे.
हां.
तर नवीन तरुणाने, नवीन शेतकऱ्याने ह्या उद्योगामध्ये कसं उतरलं पाहिजे, कसं पाहिलं पाहिजे, समजा किती कोंबड्यापासून सुरुवात करायला पाहिजे बाबा?
आता व्यवसाय म्हणलं तर ते कुक्कुटपालन व्यवसाय तर चांगलाच आहे.
सुरुवात करायची म्हणली तर तरी दहा कोंबड्या आणि एक कोंबडा आणून पाहावा शेतकऱ्यांना.
हां,
कारण कसं होतं, काही लोकांना हेच कळत नाही की त्याला वाटतं कोंबडी दिवसातून अंडे किती देते, दोन देते का चार देते एक कोंबडी, त्याला तसं वाटतं.
माहीतच नाही काही लोकांना.
कोंबडा कोंबडीतला पण फरक कळत नाही.
हां
तर त्यांना साऱ्या आधी माहिती घ्यायची, आधी सारं एखादं प्रशिक्षण घ्यायचं, क्षेत्र भेटी द्यायच्या, व्हिडिओ पाहायचे आणि त्याच्यानंतर त्या क्षेत्रात उतरायचं.
हां हं. बर.
शेड करायचा आधी, साऱ्या सुविधा करायच्या, नंतर कोंबड्या आणायच्या.
हं.
कारण की तुम्ही काहीच नाही करणार, कोंबड्या आणणार, त्यात तुमचा मूळ नफा कोंबड्या राहणार.
हं. हां हां
एक दिवस बोक्या येणार, बोक्या दोन चार कोंबड्या खाणार, तुमचा त्याच्यातच तेवढा मूळ लॉस जाणार, तिथून खचून जाणार किंवा काही रोगराई येणार, हे होणार.
हां लॉस जाणार. हां
सर्व त्याच्यात सुशिक्षित झाल्याशिवाय कोंबडीत तर ते कोंबड्याचा व्यवसाय थोडासा एकदा विचार करून करायला पाहिजे, डायरेक्ट सुरुवात नाही करायला पाहिजे.
हं. करायला पाहिजे, म्हणजे डायरेक्ट सुरुवात नाही करायला पाहिजे. बरं, तर काय होतं समजा आता बऱ्याच आपण फार्मवरती पाहतो, नवीन नवीन जे फार्म आहेत आवाढव्य खर्च असतो, मोठे मोठे शेड असणं असते. तुम्ही सांगितलं तुमचं एकदम जुनं शेड होतं, त्या शेडमध्ये तुम्ही सुरुवात केली. पाठीमागं हे लाकडाचं केलं, हे लाकडाचं म्हणजे कशासाठी केलं, काय आहे नेमकं नियोजन?
शेडची शेड जरी आपला छोटा असला आणि नियोजन जर चांगलं असलं ना तर काहीच हरकत नाही. कारण की कोंबड्या व इतर पक्षी कोंबडी वर्गातले मोर तितर हे यायला शेडची गरज नाही राहत.
हां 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 हां
हां, हे पक्षी खंबीर असते. तर आपल्याला पण तसंच त्याला नॅचरल वातावरण भेटन, जास्तीत जास्त नॅचरल भेटन, तसं आपण त्याला ठेवण, त्याची अंडे द्यायची व्यवस्था, त्याचा मोकळा स्पेस, मोकळ्या स्पेसमध्ये तुम्ही एकदम चकाट म्हणजे असं एकदम दिसासाठी नका करू.
हां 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 हां
कुक्कुटपालन आहे का दिसासाठी म्हणजे एकदम फ्रेश दिसलं पाहिजे, एकदम आपल्याला हाय क्लास दिसलं पाहिजे, खाली टायल टाईल्स आहे, फरशा आहे, हे आणि ते, हे गावरान कोंबडीला काही योग्य राहत नाही.
हां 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 हायटेक नसेल. हां हां म्हणजे खुरुडे वगैरे समजा असं.
हां, कोंबडीला माती पाहिजे, कोंबडीला असं बसायला लाकडं, कुठं काही थोड्या अडचणी, कोंबडा मागं लागला कोंबडीच्या तर तिला तिचा बचाव करता आला पाहिजे, बाहेर काड्या कुड्या पाहिजे, त्याला वाटलं पाहिजे आपण की असं बसलेलो आहे हां लाकडावर, त्याला न काही असे टांगते काही झो झोपाळे करून द्या की त्याला वाटलं पाहिजे आपण झाडावर बसतो, त्याचा मानेचा स्पाईन त्याचासुद्धा व्यायाम होतो, त्याच्यामध्ये त्याचा व्यायाम होतो, बचाव होतो.
हां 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 लपायला जागा पाहिजे. हां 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 नैसर्गिक फील आला पाहिजे. हां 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 हां
म्हणजे बऱ्याच गोष्टी का तुमचं नैसर्गिक शेडच्या याच्यामुळे तुमच्या बऱ्याच गोष्टी चांगल्या होत्या. त्याला अंड्यावर सुद्धा कोंबड्या चांगल्या येत्या, कारण की कोंबडीला वाटतं नाही यार मी the बसू शकते, मी the पिल्ले देऊ शकते, तशा कोंबडीनं आपल्या तशा पद्धतीनं आपले अंडेसुद्धा वाटते.
हां हां
आपण त्याला बसायला काही नाही केलं, प्लेन केलं आहे, नुसतंच टाकून ठेवलेलं आहे, आपल्याला वाटतं अंडे द्या त्या मोकळ्या ठिकाणी द्या त्या अंडे.
हां
पण त्याला कसं असतं की एक आडुसा असला त्याला सुरक्षित वाटलं तिथं ते अंडे देतात. एकदा आता तिथं साड्या वगैरे लावल्या आहे, कुठं काही केलं आहे वेगवेगळ्या पद्धतीनं, काही कोंबड्या खाली अंडे देत्या, काही कोंबड्या वर जाऊन अंडे देत्या, काही हा काही अशा आपापल्या सोयीनुसार अंडे द्या.
हां हां कॅरेट वगैरे आपापल्या सोयीनुसार, म्हणजे जसं आवडतं तसं समजा.
आणि तशा आपण वेगवेगळ्या सुविधा करून कुठं दुरड्या लावा, कुठं कॅरेट लावा, कुठं पोते बांधा, कुठं काही करा, त्याच्या त्याच्या सोयीनुसार ते अंडे देत्यान.
हां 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 बर
म्हणजे त्या कोंबडीला जसं वाटन तसं. नाहीतर आता प्रत्येक माणूस काय झोपडीत राहत नाही, प्रत्येक माणूस बंगल्यात राहत नाही, कोणाला याच्यात करमत नाही, कोणाला त्याच्यात करमत नाही, असं होतं.
हां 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 तसंच कोंबड्यांचं परत.
त्यासाठी त्याला तुम्ही बंगला करा, झोपडी करा, शेडमध्ये सुविधा करा आणि थोडंसं नॅचरल वातावरण ठेवा.
हां बर
म्हणजे त्या कोंबड्या सुविधेचा वापर घेत करत्यान आणि नॅचरल वातावरणात पण राहत्यान.
हां.
असं आहे.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा, बरेच शेतकरी वर्ग आपल्याला कमेंटमध्ये विचारित असतात की समजा कोंबड्यांचं अंडे तुम्ही सांगितलं सुरुवातीला, एक कोंबडी दोन अंडे देते का एक अंडे देते हेच बऱ्याच शेतकऱ्यांना अजून माहीत नाही.
नाही माहीत.
तर एक सांगा की समजा आपल्याकडे शंभर प्लस कोंबड्या असत्या तर सरासरी आता एखाद्या शेतकऱ्यांनी शंभर कोंबड्या केल्या तर सरासरी शंभर कोंबड्यामध्ये किती नर पाहिजेत आणि शंभर कोंबड्यापासून आपल्याला किती आहे का अंदाजे अंडी आपल्याला मिळतात?
हां, आता शंभर कोंबड्या, शंभर कोंबड्यातले इथले पंधरा नर पाहिजे.
हां बर
सरासरी दहा मागं एक पाहिजे, दहा कोंबड्या मागे एक.
हां
पण पंधरा सोळा असले तर थोडं अंड्याचं प्रमाण जास्त येतं.
हां
आणि जास्तीत जास्त अतिरेक झाला कोंबड्याचा तर ते आपण कोंबडे म्हणजे मेल, तर त्याच्यामुळं कोंबड्या आहे ना अंडे देणाऱ्या, तर त्याचे पंख वगैरे ओढणं हे ते करणं, तर त्याच्यामुळं थोडंसं कोंबड्याला इजा होती, अंडे वगैरे येते, पण कोंबड्याला इजा नाही व्हा, इजा वगैरे नाही व्हा, त्याच्यामुळे का कोंबडे थोडेसे कमीच पाहिजे.
हां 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 पण कमी प्रमाण. बरं, तर शंभर कोंबड्यापासून किती अंडे निघतात?
आणि शंभर कोंबड्याला आहे का दहा कोंबडीला तीन ते चार अंडे देत्या कोंबड्या गावरान.
हां
दहा कोंबड्या जर असन तर तीन ते चार म्हणजे सरासरी तुम्ही साडेतीन धरून चला.
हां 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 हां
हां, तीन ते चार अंडे देतात, तर शंभर कोंबड्याला पस्तीस चाळीस अंडे तुम्हाला निघते.
हां दिवसाला निघणार.
हा, जास्त पण एखाद्या वेळेस असं होणार की तुमच्या कोंबड्या सहा महिन्याच्या एक एका खोपीतल्या असल्या आणि त्यावेळेस त्या अंड्यावर आल्या तर शंभरच्या शंभर बी अंडे देणार त्यावेळेस, कारण की ते सारख्या वयाच्या असल्या ना.
हां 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 बापरे. हां हां
आणि आता समजून घ्यायचं आपण बॅच काढलेली एके दिवसाचे पक्षी, ते काय आहे त्या दो दहा बारा दिवसाच्या अंतरात ते सर्वच अंड्यावर येणार त्यावेळेस त्याच्या मॅच्युरिटी टाईममध्ये, त्यावेळेस शंभरसुद्धा अंडे देणार.
हां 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 बर
पण सरासरी जर धरली तर तीन ते चार अंडे देणार दहा कोंबड्या.
जास्तीत जास्त थांबूया.